आज मी जे कात्रज परिसरामध्ये आलो होतो, मी विशेषतः ज्यांचा उल्लेख केले नमेश बाबर यांचा आणि कात्रज विकास आघाडी जी आहे त्याच्यामध्ये काम करणारे सगळे आमचे सहकारी मित्र जे आहेत त्यांनी Eknath Shinde साहेबांकडे कात्रज विकास आराखडा अशी मागणी केलेली होती आणि त्यातला 35 कोटीचा पहिला टप्पा माननीय Eknath Shinde साहेबांनी मंजूर केला, त्याचा GR काढला, त्याचे 3-4 दिवसामध्ये निविदा प्रसिद्ध होतील आणि पुढच्या 15 दिवसामध्ये याचं भूमिपूजन करायला स्वतः Eknath Shinde साहेब या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून जो GR शासनानं अनेक वर्षानंतर कात्रजसाठी काढला आहे, पाण्याचा आहे, रस्त्यांचा आहे, काही कमानींचा आहे, तर तो GR handover करण्याच्या निमित्तानं मी या परिसरामध्ये आलो होतो आणि सरकार म्हणून आम्ही समाधानी आहोत की कात्रजवासियांची जी विकासाची मागणी आहे ती आम्ही अनेक वर्षानंतर पूर्ण करू शकलो.
कुणाला कात्रजचा घाट दाखवला या माध्यमातून? तुम्ही बोलताना म्हटलं की सगळं हे मला दोन अर्थाने कात्रजचे घाट माहिती होती, एक द्वार म्हणून आणि दुसरा हे म्हणून. काय होता पण दुसरा?
नाही, माझं भाषण तुम्ही पूर्ण ऐकलं असं मला वाटतं. मी असं म्हटलं की पुण्यामध्ये येताना कात्रजचा घाट हे प्रवेशद्वार आहे आणि अनेक लोक आम्हाला माननीय Eknath Shinde साहेबांच्या शिवसेनेला कात्रजचा घाट दाखवण्याच्या गप्पा मारतात असा त्याचा मतितार्थ आहे. ते जे कोण विरोधक असतील त्यांना आज आम्ही कात्रजचा घाट दाखवलेला आहे असं संदर्भासहित स्पष्टीकरण मला करता आलं नाही. मी एका वाक्यात उत्तर दिलेलं होतं, पण त्याचा मतितार्थ हा आहे.
खरं तर आता पक्षप्रवेश खूप मोठ्या प्रमाणात चाललेला आहे. तर रवींद्र चव्हाणांवर थेट आरोप, काल तुमचे नेते दिल्लीमध्ये होते, 50 मिनिटं Amit Shah यांची बैठक झाली, पैसे देऊन पक्षप्रवेश केले जात आहेत असाही एक माहिती समोर येते. कशा प्रकारे सगळं बघताय?
या बाबतीमध्ये पूर्ण दिल्लीमध्ये खुलासा Eknath Shinde साहेबांनी केलेला आहे. त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की महाराष्ट्रातले विषय हे महाराष्ट्रातले आहेत. आणि दुसरी माझी आपल्याला विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं नितीश कुमारांचं नेतृत्व आहे, ज्या पद्धतीनं चंद्राबाबू नायडूंचं नेतृत्व आहे, तसंच माननीय Eknath Shinde साहेबांचं देशपातळीवरचं नेतृत्व आहे आणि देशपातळीवरच्या नेतृत्वाच्या बरोबर जर चर्चा झाली असेल तर ती महाराष्ट्रातल्या राजकारणाची करण्याची काही शिंदे साहेबांना गरज नाही. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की तक्रार करून एखादी गोष्ट मी कधी तडीला नेत नाही. त्यांच्यामध्ये आणि देवेंद्रजींमध्ये अतिशय बॉन्डिंग चांगला आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि देशाचे नेते देशाच्या नेत्यांना एवढ्यासाठीच भेटतात, त्यांची देशपातळीवरची चर्चा झाली असेल, बिहारच्या आजच्या शपथविधीसाठी ते उपस्थित आहेत, त्याच्यासाठी ते दिल्लीमध्ये होते म्हणून त्यांनी Amit Shah साहेबांची भेट घेतली. त्याच्यामुळे आधी मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं आपण नितीश कुमारांकडे बघतो, ज्या पद्धतीनं आपण चंद्राबाबू नायडूंकडे बघतो, त्याच पद्धतीनं आपण देखील Eknath Shinde साहेबांकडे बघायला शिकलं पाहिजे. ते Mahayuti मधले 3 नंबरचे NDAचे नेते आहेत.
पण तुम्ही जसं म्हणताय, मात्र काल रवींद्र चव्हाणांची तक्रार केली गेली का तिकडे Amit शहांकडे?
खरं तर दुसरी
कारण ज्या ज्या पद्धतीने आतापासून चर्चा येत आहेत की Amit शहांची भेट घेतली.
याचा खुलासा मला करण्याची आवश्यकताच नाही. स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलं की तक्रारी करणार आम्ही नाही आणि त्यांच्याबरोबर काम करणारे आम्ही सर्व लोक, आम्हाला देखील माहिती आहेत की माननीय साहेबांनी कधीच कुणाकडे तक्रार केली नाही. महाराष्ट्रातला विषय महाराष्ट्रात सोडून दिल्लीच्या नेत्यांना भेटण्यासाठी एक देशाचं नेतृत्व म्हणून साहेब देखील त्या ठिकाणी उपस्थित होते.
पण भाजपचे अनेक ठिकाणी असे प्रवेश होत आहेत की ज्यामुळे Mahayuti तील नेते अडचणीत येतात. आता अद्वैत हिरे नाशिकचे असतील किंवा ह्याच्यामुळे पण तिथं
ठाणे
अद्वैत हिरे हे उबाठामधले होते.
हा हा त्याच्यामधून त्या हा
नाही, पण ठाणे डोंबिवलीत जे काही पक्षप्रवेश होतात खास करून त्याच्यावर नाराजी,
त्या संदर्भामध्ये आमच्या सगळ्या मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केली. मुख्यमंत्री महोदयांनी कुठेही डाटलं, खडे बोल सुनावले बिनावले हे आपल्यापर्यंत कसं न घडलेलं कळतं मला अजिबात माहिती नाही. त्याच्यासाठी एक SIT लावणं आवश्यक आहे. ते सूत्र कोण आहेत ते बघण्यासाठी. पण असं काही घडलेलं नाही. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ती बैठक झाली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी असं ठरवलं की शिवसेना आणि भाजप ही नॅचरल अलायन्स असल्यामुळं भाजपातले पदाधिकारी शिवसेनेमध्ये घ्यायचे नाहीत आणि शिवसेनेचे पदाधिकारी भाजपमध्ये द्यायचे.
म्हणजे पक्षप्रवेश थांबवले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका.
तुम्ही म्हटले की
हा, ती मांडली ना प्रताप सरनाईक साहेबांनी आमच्या मिटिंगमध्ये जे काही चर्चा झाली ती आपल्यासमोर मांडलेली आहे.
दुसरीकडे असं आहे की तुम्ही म्हटले की शिंदे साहेब राष्ट्रीय नेते आहेत, तर बिहारमध्ये ज्या प्रकारे नितीश कुमारांना भाजपने मुख्यमंत्रीपद दिलं तसं महाराष्ट्रात शिंदे साहेबांना नाही दिलं.
नाही, एक लक्षात घ्या, काही दिलं नाही म्हणून काल त्यांनी काय वाक्य वापरलं की मी रडणार नाही, मी लढणार आहे.
हा,
त्याच्यामुळं काय दिलं आणि काय नाही दिलं ह्याचा हिशोब कधी Eknath Shinde साहेब करत नाहीत. जी कमिटमेंट दिलेली आहे त्या कमिटमेंटशी Eknath Shinde साहेब बांधील आहेत आणि असं नेतृत्व होणे नाही हे सिद्ध झालेलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्या सुरू आहेत सध्या, नगर परिषदा वगैरे, युतीचं वगैरे काय ठरलंय का? जसं की पवार साहेब म्हणले की भाजपचे
काही ठिकाणी युती आमची झालेली आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण आम्ही लढत लढतोय, पण एकामेकावर टीका करायची नाही हे बंधन घालून घेतलेलं आहे.
हा
त्याच्यामुळं अजिबात तुम्हाला ब्रेकिंग मिळणार नाही याची दक्षता आम्ही घेतोय.
चाकणमध्ये दोन शिवसेना एक झाल्या, चाकणमध्ये दोन शिवसेना एक झाल्या.
हा, दोन शिवसेना एक झाल्या म्हणजे एक आमदार एकाचा फॉर्म भरायला आला म्हणजे एकामेकात शिवसेना घुसली नाही किंवा एकामेकात एकत्र आली नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु Mahayuti म्हणून आम्ही केंद्रामध्ये काम करतोय, राज्यामध्ये काम करतोय, त्याला कुठेही तडा जाणार नाही ह्याची दक्षता आम्ही घेऊ.
स्थानिक पातळीवर शिवसेनेने कुणाशी युती करायचं असं काय ठरवलंय का? मग सगळ्याशी करायचं, जे सोबत येतील त्यांच्यासोबत लढायचं.
तुम्ही कसाही बॉल जरी टाकला तर मी चांगल्या पद्धतीनं प्लेट करू शकतो, तुम्हाला माहिती आहे.
दुसरीकडे
त्याच्यामुळं Mahayuti ला तडा जाणार नाही ही भूमिका आमची आहे.
शहाजी बापू काहीसे नाराज असल्याचं दिसतंय नगरपालिकेच्या निवडणुकीवरून. मुख्यमंत्र्यांचा शब्द मी मोडला नाही, लोकसभेत मी त्यांचं काम केलं, भाजपच्या उमेदवाराचं काम केलंय, मात्र आता शहाजी बापूंनाच रोखण्यासाठी सर्व एकत्र झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळाले.
शहाजी बापूंशी माझं बोलणं झालं, साहेबांशी देखील बोलणं झालं. ती त्यांच्या मनातली भावना आहे, कारण शेवटी कार्यकर्ता ज्यावेळी समोरच्यासाठी जीव ओतून काही काम करत असतो त्यावेळी समोरच्याकडनं देखील 10% अपेक्षा असतात. आणि शहाजी बापूंचं म्हणणं आहे की त्या माझ्या पूर्ण झाल्या नाहीत, तर त्याच्यामध्ये आम्ही समन्वय समितीचे जे आहोत त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ आणि शहाजी बापूंची नाराजी दूर करू.
या पुण्यातल्या मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव पुढे आलेलं आहे. अंजली दमानिया सातत्याने आरोप करतात की अजित पवारांनी राजीनामा द्यावा आणि पार्थ पवारांचं लोकेशन चेक करावं आणि त्यांनी खारगे समितीला आता
नाही, जे काय चेक करावं ते चेक करावं असं स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. पण मध्येच रात्री 10 वाजता पहिली जी बातमी दिली त्याच्यामध्ये माझं पण नाव घातलं की मी 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी 500 रुपयावर आणली. आलं, मी पण भिरभिरलो, मी कुठं सही केली नाही, काही नाही, आणि अशा अचानक माझ्या काही डिजिटल साईननं काही झालं का? नंतर सकाळी आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की माझा त्याच्याशी काही संबंध नाही, महसूल खात्याचे काही लोक सस्पेंड झाली. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आधी आपल्याला देखील विनंती आहे, तुम्ही देखील लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, त्याच्यामुळं स्टॅम्प ड्युटीशी माझा संबंध नव्हता, तो माझा संबंध जोडला गेला. आणि या प्रकरणाचा आता कोणाकोणाशी संबंध आहे त्याच्यावर स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशी करतो हे आश्वासन दिलेलं आहे.
तर पार्थ पवार यांना वाचवलं जातं असा देखील आरोप केला जातो, कारण जो पहिला अहवाल आलाय त्यामध्ये क्लीन चिट देण्यात आलेली आहे, त्याचा कुठेही उल्लेख पार्थ पवारांचा त्या अहवालात नाही.
तर यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी क्लिअर असं सांगितलेलं आहे की या संदर्भात जे काही प्रकरण आहे त्याची चौकशी केली जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचे स्टेटमेंट केल्यानंतर त्यांचे सहकारी म्हणून मंत्रिमंडळातले आम्ही बोलणं उचित नाही.
भाजपवर बोलण्यास धंगेकरांना तुम्ही आता थांबवलंय का? भाजप
तुम्हाला असं वाटू शकतं का धंगेकरांना कोण थांबवू शकतं?
ते काय बऱ्याच दिवस झाला, आठवडा 15 दिवसापासून बंद आहेत बोलण्याचं.
आता तुम्ही का पेटवताय त्यांना?
या काय
ते शांत आहेत तर शांत राहू दे, ते शांत आहेत त्यांना शांत राहू दे,
नाही म्हणजे गणेश नाईक
म्हणजे काहीतरी.
त्यांची शांतता भंग करण्याचा प्रयत्न तुम्ही कुठे करू नका.
तिकडे गणेश नाईक शांत झाले म्हणून हे पण शांत झाले की तुम्ही
नाही, मला तिकडचं माहीत नाही. धंगेकर साहेब माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत, म्हणून माझी आपल्याला विनंती आहे. ते शांत आहेत, शांततेनं शिवसेनेचं काम करतायत, साहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवत आहेत, तर त्यांची शांतता भंग तुम्ही करू नये ही माझी आपल्याला विनंती आहे.
एक संभाजीनगरमधला विषय आहे, शिवाजी महाराजांचं संग्रहालय आहे.
सर हां, आणि मी आता नवले, एक मिनिट, मी आता नवले पुलाला चाललेलो आहे. मी माझ्या भाषणामध्ये देखील सांगितलं की नवले पूल नव्यानं तयार करणं ही Mahayuti सरकारची प्रायोरिटी आहे. इथल्या जनतेला न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे आणि जशा पद्धतीनं चांदणी चौकाची डेव्हलपमेंट झाली तशा पद्धतीनं भविष्यामध्ये नवले पूल देखील तयार होईल हे मी मंत्री म्हणून आपल्याला खात्री देतो.
एक संभाजीनगरमधला विषय आहे, शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे, संग्रहालय, त्याला वाळवी लागली आहे. महाराजांच्या नावानं सगळे राज्यकर्ते राजकारण करतात, पण अशा पद्धतीनं महाराजांच्या संग्रहालयाला वाळवी लागल्याच्या प्रकाराकडे कसं बघतात?
नाही, अशा पद्धतीचा प्रकार जर घडला असेल तर तो फार चुकीचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे, देशाचे आराध्य दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये असं जर घडलं असेल तर आम्ही नक्की त्याची चौकशी करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.